नमस्कार मंडळी, मी हरीश हांडे, Sanskrutik Shiledaar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रामनवमी निमित्ताने खास असा हा व्हिडिओ Ram Raksha Stotra एका चिमुकल्याने चिंचपोकळीच्या आई भवानी जेव्हा नवरात्री वेळचा काळ होता दोन गेल्या वर्षी, तेव्हा हा Ram Raksha Stotra त्याने खूप सुंदर बोललं होतं आणि न चुकता अचूक पद्धतीने त्यांनी हे Ram Raksha Stotra न बघता बोललेलं आहे सर्वांसमोर. म्हणजे इतका कॉन्फिडन्स त्या मुलामध्ये ह्या वयात आहे, तर पुढे तो काही क- करू शकतो. तर त्या हिशो- अनुषंगाने मी हा व्हिडिओ राखून ठेवला होता आणि आता हा व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. सबस्क्राईब नाही केलं तर आत्ताच आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून पुढचे येणारे आपले जे व्हिडिओज आहेत ते सर्व तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.
रामरक्षा स्तोत्र मंत्र. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टोपछन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहु कृतशरधनुषं पद्मपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीतां नवकमलदललोचनं नीरगाभं नानालङ्कारदीप्तं रघुकुललतामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यात्वा चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासी गरुडधूम्रपाणि नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रान्तुम् आविर्भूतम् अजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञा पापघ्नीं सर्वकामदा. शिरो मे राम पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति ध्यानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं वरदवन्दिता स्कन्धौ दिव्यानिधिः पातु भुजौ भुवनेशकार्मुका करौ सीतापति पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु वरउद्भंसी नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेश कति पातु संस्थिनी हनुमत्प्रभु पुरोरुक्मः पातु रक्षक कुलविनाशकृ जानकी सेतुकृत् पातु जम्भे दशमुखान्तथा पादौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं बपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारिण शद्मचारिण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं राम रामभि. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरण नरो न लिप्यते पापैः भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्ना विरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य तवस्था सर्वसिद्धया. वज्रपञ्जननामेदं योगमगोचं स्मरेत् अध्यात्म्य सर्वत्र लभते जयं मङ्गलम्. आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि मांबरा तथा न लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका. आरामकल्पवृक्षाणां नियाम सकलांगदा अभिराम श्रीलोकानां रामं श्रीमान् स न प्रभु. करुणारूपसम्पन्नौ सुकुमारौ महावदौ पुण्डलीकविशालाक्षौ चीरकृष्णाञ्जिनाम्बरौ फलौ दाशिनौ दान्तौ पापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्तैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मदां रक्षकुलविहन्तारौ राहे धाम्नो रघुत्तमो. आत्तसज्जधनुषा विशुश्रूषा वक्षया शुभनिषङ्गसन्निधौ रक्षणाय मम राम लक्ष्मण भद्रपति सदैव गच्छतां. सन्नद्ध कवची खड्गी चापवानदलो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामं पातु स लक्ष्मणा. रामो दाशरथिक्षुरु लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तम. वेदान्तवेदयज्ञेश पुरारपुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमा. इत्येतानि जपन्नित्यं मद्वत्तक्षदयान्विता अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशया. रामदूतां प्ररक्षामं पद्माक्षं पीतवाससं सुवन्दिनाम विवृङ्गे न ते संसारिणो मना. रामलक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं कुरुनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं रामवं राम राहे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
दीड बोलतोय तो नॉनस्टॉप.
श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम रणुर भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकरुकश राम राम श्रीराम राम भव भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचंद्र चरणौ शिरसा गृह्णामि. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रा स्वामी रामो मत्सखा रामचंद्रा सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु दशरथात्मजा पुरोतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं नरदण्डधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. वर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदा तर्जनं यमदूतानां राम रामेति तर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मां राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. धन्यवाद. अंबज्ञ नाद संगीत.